बातमी बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे? शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 21 सप्टेंबर 2024. आज मध्यरात्रीपासून काही भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी बंधूंनो, काल आपल्या नांदेड, लातूर या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसला होता. पण मात्र आजपासून पावसामध्ये अनेक भागामध्ये, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये 2 दिवस पाऊस पडणार, काही भागामध्ये 3 दिवस पाऊस पडणार आहे शेतकरी बंधूंनो. मात्र अति स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपले हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही हवामान अंदाज पाहण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. मात्र तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, सबस्क्राईब करत जा. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे नांदेड, औरंगाबाद, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि हिंगोलीच्या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारपासून पावसामध्ये वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, 22 सप्टेंबरपासून अनेक भागामध्ये किंवा आजपासून पावसामध्ये वाढ होणार आहे शेतकरी बंधूंनो मराठवाड्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये सिल्लोड, चिखली, वाशिम आणि विदर्भामध्ये वाशिम, <clears throat> Wardha, Nagpur, Gadchiroli, Gondia, Chandrapur, Gadchiroli, Gondia, Bhandara, Akola, Amravati या काही परिसरात पण मात्र 21 सप्टेंबर मध्यरात्रीपासून पावसामध्ये वाढ होईल शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, रात्रीचा पाऊस राहणार आहे आणि दुपारनंतर पाऊस पडणार शेतकरी बंधूंनो. मोठा पाऊस दिसणार आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये. अमरावती, अकोला, चिखली, खामगाव, अकोट, अमरावती, यवतमाळ, वर्धा, कवर्धा, पुसद, करंजा, खंडवा, बुरहानपूर, जळगाव. उत्तर महाराष्ट्रामध्ये पण पावसामध्ये वाढ होणार शेतकरी बंधूंनो. जळगाव, धुळे, चाळीसगाव उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजेच खानदेश, पारोला, मालेगाव, साक्री, नंदुरबार, सिगरी, श्रीपूर, बुरहानपूरच्या परिसरापर्यंत आपल्याला अनेक भागामध्ये जोरदार सरी दिसणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की वैजापूरकडे. वैजापूर, मनमाड, नाशिक, इगतपुरी. पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा. कोल्हापूर, सांगली, साताराच्या परिसरामध्ये अधिकतम भागामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल शेतकरी बंधू. इगतपुरी, वाडा, जुन्नर, खेड, खोपोली, अहमदनगर, पुणे, जेजुरी, पुणे, बारामती, सातारा, वजूड, कराड, पंढरपूर, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये अति स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की कोकणपट्टीकडे. कोकणपट्टीकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये सर्वात ठिकाणी आपल्याला या काही भागामध्ये संकटाचा इशारा देण्यात आला शेतकरी बंधू. नाशिकमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, महापुराचे संकट काही भागामध्ये जसे पाहिले तर आपल्याला महापुराचे संकट कोणत्या भागामध्ये दिसू शकते? शेतकरी बंधूंनो, महापुराचे संकट अहमदनगर आणि सोलापूरच्या या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा महापुराचे संकट दिसत आहे. गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड, मुंबई, डोंबिवली, जुन्नर या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळाली शेतकरी बंधूंनो.